या ठिकाणी आपण कशासाठी जमलो आहोत हे आपल्याला कळण्यासाठी ही सभा घेतलेली आहे. यात पहिल्यांदा सर्व महामानव यांना नमन करतो आणि या स्टेजवर बसलेले सर्व आमचे कॉम्रेड्स, या ठिकाणी आपण
हे बघा, महत्वाचं भाषण कॉम्रेड किशोरभाऊ ढमाले यांचं आहे. आपल्याला महत्वाच्या सूचना आणि महत्वाची माहिती मिळणार आहे, म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी थांबायचं आहे. कुणी उठून जाऊ नका.
या ठिकाणी आपण बघतो की 70 वर्षापासून आपल्या देशात विकास होत नाही. कशामुळे होत नाही, कोणत्या अडचणी आहेत आणि काय कारण आहे, यासाठी आपण या ठिकाणी कम्युनिस्ट पक्ष यांच्या माध्यमातून बोलतो की कम्युनिस्ट पक्ष असे म्हणतो की सर्व दारिद्र्य, गोरगरीब आणि पिसाळलेले, मागे असलेले सर्व समाजांना विकासाच्या मार्गाने पुढे घेऊन जाणे आणि सर्व शेतकऱ्यांना, बहीण भावांना आणि भावांना यांच्यासाठी सर्व सुख सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, जसे आपण 40 वर्षापासून जमीन कसतो आहोत आणि त्या जमिनीचा आपल्याला सातबारा मागतो, सातबारा आपल्याला मिळत नाही. आपल्याला मोर्चे काढावे लागतात, आंदोलन करावं लागतात, कलेक्टरकडे जावं लागतात, मुंबईला जावं लागतं आणि ह्या अशा अडचणींना आपण त्रास घेऊन सुद्धा आपल्याला आपल्या हक्काचा सातबारा मिळत नाही. म्हणून संविधान असं म्हणतो की जो हक्क आहे तो आपल्या हक्काच्या प्रमाणे आपण आपला हक्क आपल्या हातामध्ये आहे. आपला हक्क आपण मालक आहोत आणि तो मालक होण्यासाठी आपल्याला आपण जंगलाचं, जमिनीचं आणि पाण्यावरचा हक्क आपला आहे. आपण पूर्वज आहोत आणि आपल्याला तो हक्क मागावा लागत आहे. म्हणून 2005ला सुद्धा आपण कम्युनिस्टांचे 65 खासदार होते, त्यांच्या दबावाखाली मनमोहन सिंगने कायदा केला आणि तो कायदा काँग्रेस आणि भाजपाने केलेला नाही, कम्युनिस्ट पक्षाने केला आणि लाखो लोक सुखी आणि समृद्धीने जगत आहेत. आणि आज हे आपण लढा देतोच आहोत, कारण आपला हक्काची जमीन आजपर्यंत आपल्या नावावर होण्यासाठी आपण नंदुरबारवरून मुंबई जात असताना मालेगाव समोर आपल्याला अडवण्यात आले. दोनदा 2 दिवस आपल्याला नागपूरला अधिवेशनामध्ये बोलवण्यात आले आणि त्या ठिकाणी फडणवीस सरकारने आपल्याला लेखी दिली आणि त्याची सुद्धा अंमलबजावणी झालेली नाही. पहिल्या वेळेस विजयकुमार आदिवासी विकास मंत्र्यांनी काय सांगितलं की माझ्या अखत्यारीत नाही म्हणून मी बोलू शकत नाही, तुमचं काम करू शकत नाही. म्हणजेच आपला आदिवासी मंत्री असून सुद्धा आपल्याकडे बघत नाही. यासाठी या वेळेस आपल्याला संविधान बसवण्यासाठी, आपला हक्क वाचवण्यासाठी, जमीन पाण्यावरचा अधिकार, जमिनीवरचा अधिकार, रोजगार वाचवण्यासाठी आपल्याला लढावं लागत आहे. आणि म्हणून यावेळेस आपल्याला विधानसभेमध्ये संधी आहे की निवडून देऊन आपला हक्क रस्त्यावर लढावं लागतं, शेतीवर लढावं लागतं, कागदाशी लढावं लागतं, आपल्याला कोणी भेटत नाही. म्हणून यासाठी मी आमदार या तिकिटावर, आमदार या कम्युनिस्ट पक्षाची तिकिटावर उभा राहणार आहे आणि त्या तिकिटावर मला निवडून द्यायचे आहे. कारण आपला प्रश्न मांडण्यासाठी अधिवेशनमध्ये बोलता यायला पाहिजे, सांगता यायला पाहिजे. आपला हक्काचा माणूस त्या अधिवेशनमध्ये बोलण्यासाठी कोणी नाही, पण त्याची वाट बघावं लागतं. आपल्या अडीअडचणी दुसऱ्याला लावून आपण करत असतो. यासाठी आपल्याला या वेळेस संधी आहे आपल्याला निघण्याची, आमदार होण्याची आणि अधिवेशन या मुंबईला मंत्रालयामध्ये बोलण्याची संधी आपल्याला ह्याच वेळेस भेटेल आणि ते आपण सक्सेस करायचे आहे. आणि आपण बोलूच, आपण कधी घाबरणार नाही. आपला हक्क आपल्यासाठी सातबारा मिळवल्याशिवाय आपण सोडणार नाही. आपल्या हक्काच्या जमीन आपण सोडणार नाही आणि सातबारा मिळून आपल्या नावावर, एका भावाच्याच नावाने शेती ही नावावर केली जाणार नाही, तर आपल्या बहिणीच्या नावाने सुद्धा सातबारा त्या एकाच सातबाऱ्यावर घेतलं जाणार आहे. यासाठी आपल्याला लढावं लागणार आहे, कारण या जमिनी आपल्या हक्काच्या जमिनी कंपनी आणण्यासाठी सरकार बजेटशीर आहे. मुंबईवरून एक कंपनी, केमिकल कंपनी येत होती पिंपळनेरच्या गोडीपाड्याच्या जंगलामध्ये.
ती जमीन वाचवण्यासाठी, कारण त्या मुंबईला कंपनीमध्ये लोक म्हणत होती की केमिकल कंपनी ही कोटीपाडाच्या एरियामध्ये आपल्या जमीन.